नमस्कार मित्रांनो, हॉरर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला अभिजित रानडे यांनी पाठवलेला एक भूताटकी अनुभव सांगणार आहे. चार मित्रांचा ग्रुप जेव्हा रत्नागिरीला पावसाळ्यात ट्रिपवर निघाला होता तेव्हा रस्त्यात त्यांना एक भूताच्या कुटुंबाशी सामना करावा लागला. तो थरारक अनुभव त्यांनी आपल्यासोबत शेअर केला आहे. माझं नाव अभिजित. ही गोष्ट आम्ही कॉलेजला असताना घडलेली एक भयानक घटना आहे. आजपासून दहा वर्षापूर्वी आम्ही चौघं मित्र रत्नागिरीला ट्रिपला जायचे ठरवले. मी, विजय, रोहन आणि शेखर. आम्ही चौघं शेखरच्या कारने प्रवास करत होतो. पावसाळ्याचे शेवटचे दिवस होते. पावसाचा जोर कमी झाला होता, पण आम्ही निघालो त्या रात्री पावसाने चांगलाच जोर धरला. मध्यरात्री हायवेला कुठेतरी हॉटेलवर रूम घेऊन राहायचे आम्ही ठरवले. बराच वेळ आम्ही हॉटेल शोधत होतो. कुठे काही सापडतंय का? रोहन फोनमध्ये स्क्रोल करत असताना मी त्याला विचारले. काही नाही यार, सर्व हॉटेल्स फुल दाखवत आहेत. पीक सीझन आहे माहिती आहे ना? कॉलेजच्या पहिल्या वर्षापासून आम्ही असं कारने ट्रिपला जायचं प्लॅन करत होतो आणि आत्ता कुठे शेवटच्या वर्षाला आमचं प्लॅन प्रत्यक्षात उतरलं होतं आणि त्यात आता ही अशी कटकट. आता आपल्याला कार साईडला पार्क करून गाडीतच झोपावं लागेल असं वाटतंय, विजय म्हणाला. यावर शेखर म्हणाला, ए असं कुठेही हायवेला मी काही गाडी उभी करणार नाही हं. तुम्हाला काय, तुम्ही काहीही सांगाल. अरे बघूयात पुढे एखादी तरी हॉटेल मिळेलच आपल्याला. तेवढ्यात गाडी एका अतिशय वाईट खड्ड्यातून आदळली. डॅशबोर्डवरील डिजिटल घड्याळाकडे माझं लक्ष गेलं. रात्रीचे बारा वाजून सतरा मिनिटे झाली होती. शेखर, तू सावकाश चालव गाडी. सर्वांनी होकारार्थी माना डोलावल्या. गाडीचे हेडलाईट अंधाराला छेदत सावकाश पुढे जात होती.
सगळ्यांच्या नजरा गाडीबाहेरील रस्त्यावर एखाद्या हॉटेलच्या शोधात होत्या. पण साईन पोस्ट, पेट्रोल पंप आणि रिकामा रस्ता सोडून दुसरं काहीही दिसत नव्हतं. त्यात पावसाचा जोर सुरूच होता. शेखरने अचानक ब्रेक दाबला. गाडी घसरली. घर्षणाने टायरचा कर्कश असा आवाज आला. आम्ही स्वतःला सावरलं. छातीत धडधडायला लागलं. काय रे? विजय ओरडला. आम्ही क्षणभर स्तब्ध शांततेत बसलो. गाडीच्या छतावर पावसाचा ढोल वाजवल्यागत आवाज येत होता. हळूहळू रिलॅक्स होत आम्ही कारच्या बाहेर आलो. रस्त्याच्या मध्यभागी एक वृद्ध महिला उभी होती. भिजलेली आणि थरथरत होती. अंधारात तिचे डोळे आश्चर्यकारक तेजस्वी वाटत होते. एक विचित्र अस्वस्थ करणाऱ्या शांततेने भरलेले. मी तावातावाने तिच्याकडे गेलो. असं कोणी रस्त्यात उभं राहतं का? पण मी काही बोलण्याच्या आधीच ती म्हणाली,
तुम्हाला रात्री राहण्यासाठी जागा हवी आहे ना? तुम्हाला जवळपास कोणतेही हॉटेल सापडणार नाही.
तितक्यात शेखर पुढे येऊन म्हणाला, हो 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 होय आजी, खरंय. ट्रिपवर निघालो आहोत आम्ही आणि जवळपास एकही हॉटेल मिळत नाहीये. एक मंद हास्य करत म्हातारी म्हणाली,
माझं घर इथे जवळच आहे आणि खूप मोठं आहे. तुम्ही आरामात राहू शकता. तुम्ही आजची रात्र माझ्या घरी चला.
नाही नाही, ठीक आहे. आमच्यामुळे तुम्हाला का उगाच त्रास?
त्रास कसला त्यात? माझं घर खूप मोठं आहे आणि शिवाय माझ्या घरच्यांनाही उलट आनंदच होईल.
खरं तर आम्हाला खूप संकोच वाटत होता, पण रात्र बाहेर काढणं शक्य नव्हतं. ठीक आहे, रोहन म्हणाला. तिने तिच्या कमकुवत हाताने आम्हाला इशारा केला आणि म्हणाली,
माझ्या मागं या, इथं जवळच आहे माझं घर.
ती वळली आणि चालू लागली. आम्ही सर्व गाडीत बसलो आणि तिच्या मागे जाऊ लागलो. अंधारात एकाकी असा तो वाडा आम्हाला लांबूनच दिसला. बाहेरील भिंतींचा रंग पूर्ण ओसरला होता. ठिकठिकाणी काळे डाग दिसून येत होते.
खिडक्यांमध्ये भयाण शांतता वाटत होती. खालच्या खिडकीतून उजेड बाहेर पडत होता. असं वाटत होतं की कुठलं तरी रहस्य आणि विसरलेल्या घटनांबद्दल हे घर कुजबुजत आहे. एक मोठं लाकडी गेट म्हातारीने उघडलं आणि गाडी आत लावायला सांगितली. गेट उघडताना त्यातून कर्कश आवाज आला. वर्षानुवर्षे ते दार उघडलं नसल्यासारखं. आम्ही तिथे गाडी पार्क केली आणि खाली उतरलो. म्हातारीच्या मागे आत गेलो. बसा तुम्ही, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते, असं म्हणत म्हातारी आत गेली. ही जागा मला खूप भयानक वाटते यार, विजय म्हणाला. अरे एवढं मोठं घर आणि ते पण जुनं, म्हणून तसं वाटतंय तुला. कदाचित इथे कोणी जास्त लोक राहत नसतील, रोहन त्याला धीर देत म्हणाला. पण माझ्या मनाची अवस्था काही ठीक वाटत नव्हती. घरात अस्वस्थ करणारं काहीतरी होतं. अनाहूत अशी एक अस्पष्ट भावना मला जाणवत होती. तेवढ्यात म्हातारी परत आली. तिच्या हातात चहाच्या कपांनी भरलेला ट्रे होता. चहामधून निघणाऱ्या गरम वाफांकडे पाहून सगळेजण जरा रिलॅक्स झाले. चहा म्हणजे सगळ्यांचाच वीक पॉइंट. बसा पोरांनो, चहा घ्या. हॉलमधील लाकडी सोफ्यावर आम्ही बसलो. सगळ्यांनी एक एक चहाचा कप हातात घेतला. चहा पीत आमच्या नजरा खोलीभर फिरत होत्या. भिंतीवर लहान मोठ्या लोकांचे फोटो होते. मी ओळखले की हा म्हातारीचा परिवार असणार. पण त्या फोटोंमध्ये काहीतरी विचित्र होतं. त्या सगळ्यांच्या नजरा माझ्याकडे मलाच रोखून पाहत असल्यासारखं मला वाटलं. मी सहज बोलता बोलता थोडं डाव्या बाजूला सरकत रोहनच्या शेजारी जाऊन बसलो. तर मला असा भास झाला की त्या फोटोतील नजरा माझ्यासोबत माझ्याकडे वळल्या. म्हातारीचं माझ्या हालचालींवर बारीक लक्ष होतं. चहा पीत तिने आम्हाला सांगायला सुरुवात केली. हे सर्व फोटो माझ्या कुटुंबातल्या लोकांचे आहेत. ती त्यांच्याविषयी अगदी भरभरून बोलू लागली. त्यांच्या गरिबीत काढलेल्या दिवसांच्या आणि मग नंतर बदललेल्या परिस्थितीच्या गोष्टी सांगू लागली. तिच्या बोलण्यात एक प्रकारचे संमोहन होते. आणि मग तिने जे आम्हाला सांगितले ते ऐकून माझ्या अंगावर शहारा आला.
एका अपघातात तिचं संपूर्ण कुटुंब गेलं. उन्हाळ्याच्या सुट्टीत सगळेजण ट्रिपला गेले होते. म्हातारी एकटीच घरी होती आणि ट्रिपवरून परत येताना त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. तिच्या आवाजातील दुःख जाणवत होते आणि तेव्हाच पाठीच्या मणक्यातून एक भीतीची थंड लहर गेली. काहीतरी सावकाश दबक्या पावलांनी आपल्याकडे सरकत असल्याचं मला जाणवलं. शेखरने त्यांना काळजीनं विचारलं, आजी, मग तुम्ही एवढ्या मोठ्या घरात एकट्याच राहतात? यावर ती म्हातारी मिश्किल हसली आणि म्हणाली, ते सर्व इथेच तर राहतात. माझं कुटुंब ते मला सोडून गेलेच नाही. तिच्या डोळ्यात एक अनैसर्गिक प्रकाशाची चमक पसरली. अचानक हवा थंड झाली. भिंतीवरील फोटोमधील चेहरे बदलत असल्यासारखे जाणवू लागले. असं वाटत होतं की आपल्या मागे कोणीतरी दबा धरून बसलंय, आमच्या प्रत्येक हालचालीवर बारीक लक्ष ठेवून आहे. हवेत खूप सारे लोक आपसात कुजबुजत असल्याचा आवाज पसरला. काहीतरी सडल्याचा वास खोलीत येऊ लागला, खूप तीव्र. आम्ही सर्व आता खूप घाबरलो होतो. म्हातारी काय वेड्यासारखं बडबडते आणि ते वातावरणातील बदल, हे सगळं काय घडत होतं काही कळत नव्हतं. मी आजूबाजूला पाहिले. माझं हृदय धडधडत होतं आणि मग मी त्यांना पाहिलं. भिंतीवरील फोटोमधून माणसं बाहेर आली होती. त्यांचे चेहरे रक्ताने माखलेले दिसत होते. कुणाच्या डोक्यातून रक्त येत होतं तर कुणाच्या तोंडातून, कुणाचा हात लटकत होता तर कुणाचा पाय तुटलेला. ती सर्व भूतं होती. भीतीने आम्ही चौघं एकमेकांना चिकटून उभं राहिलो होतो. ते सर्वजण हळूहळू आमच्या दिशेने सरकत होते. आम्ही एकमेकांचा हात घट्ट धरला. म्हातारी बाई क्रूरपणे राक्षसासारखी हसत म्हणाली,
आमच्या कुटुंबात तुमचे स्वागत आहे.
भीतीनं आमचं डोकं बधीर झालं होतं. त्यामुळे आम्हाला तिथून पळून जावं एवढं सुद्धा सुचत नव्हतं. माझ्या हृदयाचे ठोके जोराने पडत होते. एक क्षण वाटले की मला हृदयविकाराचा झटका येईल. मी छातीवर हात ठेवला आणि गळ्यातील हनुमानाचे लॉकेट माझ्या हातात आले.
ते बघून कसे तरी माझ्यात एक विलक्षण बळ आले. ते लॉकेट मी त्या प्रेत आत्म्यांसमोर धरलं आणि ओरडलो, विजय, रोहन, शेखर, भानावर या, चला पळा इथून. माझे शब्द कानावर पडताच ते सगळे भानावर आले. त्या प्रेतात्म्यांच्या वेढ्यातून वाट काढत आम्ही दरवाजाच्या दिशेने धाव घेतली आणि तिथून बाहेर पडलो. पटापट आम्ही गाडीत बसलो आणि शेखरने गाडी फुल स्पीडने रिव्हर्स घेऊन पळवली. आम्ही हायवेला लागलो तरी आम्ही थांबलो नाही. रात्रभर गाडीत प्रवास केला. आम्ही जे पाहिले त्यामुळे प्रत्येकजण घाबरला होता. कुणीही बोलत नव्हतं. पहाटेचे पहिले सूर्यकिरण जेव्हा आकाशात उमटू लागले तेव्हा आम्ही थांबलो. एका गजबजलेल्या भागातील हॉटेलवर रूम घेतली. आम्ही बेडवर आडवे पडलो, पण झोप कुणालाही लागली नाही. डोळे बंद केले की त्या प्रेतात्म्यांचे चेहरे डोळ्यासमोर यायचे. त्यानंतर आम्ही ती घटना विसरण्याचा प्रयत्न केला. तो आपला भास असेल असे एकमेकांना समजवण्याचा प्रयत्न केला. पण एकच भास सगळ्यांना होणं कसं शक्य आहे?